रसिक मित्र हो, नमस्कार. आता ध्रुव खुरे यांची एक कथा ऐकूया. शीर्षक आहे नातेबंध. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. नातेबंध. कामावरून थकून घरी आल्याबरोबर नेहानं विराजला विचारलं, काय झालं, मिळाल्या का सुट्ट्या? विराजनं निराशेनं नकारार्थी मान हलवली. सॉरी नेहा, मार्च एंडिंग असल्यामुळं साहेबांनी सुट्टीचा अर्ज नामंजूर केला. हे ऐकल्याबरोबर नेहाच्या तोंडाचा पट्टा चालू झाला. लग्न झाल्यापासून कुठं फिरायला नेलं नाही, पिक्चरला नेलं नाही, कसली हौस नाही, कसली मौज नाही, कसलं सरप्राईज नाही. तुझ्यासारख्या माणसांना लग्न करायचंच नसतं. दोघांचं भांडण आज विकोपाला गेलं. तरी विराज स्वतःवर प्रचंड संयम ठेवून होता. अखेर नेहाची जीभ घसरली आणि विराजचा संयमसुद्धा तुटला. तो नेहावर हात उगारणार तेवढ्यात विराजच्या आईनं त्याचा हात वरच्यावरच पकडला आणि मोठ्या आवाजात त्याला खडसावत म्हणाली, खबरदार जर तिच्यावर पुन्हा हात उगारशील तर तुझा हातच तोडून टाकीन. विराज काहीच न बोलता खाली मान घालून त्याच्या बेडरूममध्ये निघून गेला. नेहाची पण नजर शर्मेनं झुकली आणि ती जेवणाची पानं वाढायला किचनमध्ये गेली. अत्यंत शांत सात्विक असणाऱ्या परंतु वेळप्रसंगी कडक लक्ष्मीसुद्धा होणाऱ्या शांताबाईंचं घरावर प्रभुत्व, दबदबा होता आणि त्यांच्याबद्दल सर्वांच्या मनात आदरयुक्त अशी भीती होती. थोड्या वेळानं त्या विराजच्या जवळ गेल्या. बेडवर पडल्या पडल्या मोबाईलवर टाइमपास करत बसलेला विराज आईला बघून चटकन उठून बसला. शांताबाई त्याच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवत शांत स्वरात त्याला म्हणाल्या, असं करू नये बाळा, लोकाचं लेकरू येते. मोठ्या विश्वासानं तिच्या वडिलांनी तिचा हात तुझ्या हातात दिलाय. जरा विचार कर, तुला जर बहीण असती आणि तिच्या सासरच्या लोकांनी तिला मारझोड केली असती तर तुला कसं वाटलं असतं? तिला आपण जपलं पाहिजे, आपला आधार वाटला पाहिजे तिला. तुमचं नुकतंच लग्न झालंय, मला ठाऊक आहे तुझं काही चुकत नाही, पण तिचंही काही चुकत नाही रे. सुखी संसाराची काही स्वप्न घेऊन ती आपल्या घरात आली आहे, परंतु काळ, वेळ, परिस्थिती ओळखून तिनेही जरा धीर आणि संयम ठेवायला हवा. कोणतीही परिस्थिती किंवा वेळ ही एकसारखी राहत नाही. विराज, हेही दिवस निघून जातील आणि सुखाचे क्षण येतील. तुझा नवीन जॉब आहे, घरच्या काही जबाबदाऱ्या, त्यामुळं पैशाच्या काही अडचणी असतील, ही गोष्ट तिलाही समजायला हवी. पण समजेल हळूहळू तिलाही. त्याच्यासाठी अगोदर तू तिचा विश्वास जिंकला पाहिजे. मग तिला हे घर, ही माणसं आपली वाटतील. आणि मी ओळखते रे तिला. ती मनानं खूप चांगली आहे. तिला आपल्या सगळ्यांची खूप काळजी असते. पडद्याआडून नेहा शांताबाईंचं हे सगळं बोलणं ऐकत होती. तिला स्वतःची लाज वाटली. तिनं पळत येऊन शांताबाईंचे पायच धरले. शांताबाईंनी तिचे दोन्ही दंड पकडून तिला उठवलं आणि हृदयाशी कवटाळलं. क्षणभर दोघीही एकमेकींच्या मिठीत विसावल्या. नेहानं विराजची सुद्धा माफी मागितली. शांताबाईंना अचानक लहानपणी लवकर सोडून गेलेली त्यांची प्रेमळ आई आठवली आणि नंतर सासरी भयंकर छळणारी त्यांची सासूही आठवली. त्या नेहाला म्हणाल्या, नेहा, तू माझी सून नाही, मुलगी आहेस. अचानक त्यांच्या या वाक्यानं नेहानं किंचित विस्मयानं आणि खूप साऱ्या कृतार्थ भावानं त्यांच्याकडं पाहिलं आणि अशी शांताबाईंसारखी सासू दिल्याबद्दल देवाचे मनोमन धन्यवाद मानले. नातेबंध ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक ध्रुव खुरे, पुणे यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. कोणाला माहीत असल्यास त्याने आम्हाला जरूर कळवावा. ही पोस्ट अलका माईणकर, अकोला यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपण आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर जरूर पाठवा. आणि नातेबंध ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना, आप्तस्वकीयांना जरूर फॉरवर्डही करा. माझा मोबाईल नंबर 8329730186.